अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता सध्या तयारी सुरू आहे सगळ्यांची ती महाशिवरात्रीची. महाशिवरात्री म्हटली म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या विवाहाचा दिवस. याच दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह झालेला होता. तर या दिवशी करण्यासाठीचे अनेक उपाय मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा एक उपाय आज मी तुम्हाला सांगते आहे, तर तो देखील तुम्ही अवश्य करून बघा. तर या उपायासाठी आपल्याला सर्वप्रथम संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, त्यावर थोडं हळद कुंकू घ्यायचं आहे आणि फूल असेल तर फूल ठेवायचं आहे आणि महादेवाला प्रार्थना करायची आहे की हे भोले शंकरा, मी हा उपाय माझ्या या या अडचण दूर होण्यासाठी करत आहे. तुम्हाला जी काही अडचण असेल, तुमचं जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे तुम्हाला आणि ते पाणी आपल्याला एका तामणामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर उपाय कोणता आहे तो सांगते बघा. संकल्प सोडून झाल्यानंतर आपल्याला 108 तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. आपल्याकडे पांढरा तांदूळ असेल सगळ्यांकडे, अख्खा तांदूळ, तुटलेला फुटलेला नको, तर अख्खे दाणे असतात लांब लांब तांदळाचे, तर ते घ्यायचे आहेत. तर ते मोजून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्वप्रथम एका डिशमध्ये घेऊन घ्या. 108 पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यांना हळद कुंकू लावायची नाही आहे, पांढरेच्या पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. आणि आपल्याला एक नागवेलीचं पान म्हणजे विड्याचं पान घ्यायचं आहे. ते पान आपल्याला असं समोर आपल्या देवघरामध्ये एका डिशमध्ये ठेवा आणि जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचा लवकर तुम्हाला फरक समजेल. तर आपल्याला नागवेलीचं पान घ्यायचं आहे आणि नागवेलीच्या पानाचं वरचं टोक आणि एक निमुळता भाग असतो, देठ आणि एक निमुळता भाग असतो, तर दोघं ठिकाणी आपल्याला थोडंसं मध लावून घ्यायचं आहे. मध प्रत्येकाच्या घरी असेलच, नाही तर दुकानात, किराणा दुकानात भेटून जाईल. तर नागवेलीचं एक पान, थोडंसं मध आणि 108 पांढरे तांदूळ. तर आपण हा उपाय जर घरी करत असाल तर एक डिश घ्या, डिशमध्ये ते पान ठेवा, त्या पानाला वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला मध लावा आणि 108 तांदूळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत 108 तांदूळ त्या नागवेलीच्या पानावर मध्यभागी आपल्याला ठेवायचे आहेत.
तर हा अतिशय साधा सरळ सोपा उपाय आहे. जर तुम्ही मंदिरात करत असाल तर ते पान, ते तांदूळ तिथं वाहून द्यायचे आहेत. 108 वेळा बोलत तांदूळ वाहत वाहत जायचा आणि ओम नमः शिवाय हा जप करत जायचा आहे. असा हा उपाय केल्यानंतर ते तांदूळ, ते पान तिथेच राहू द्यायचं आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे की मी या संकटातून मुक्त होऊ देत, माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ देत, माझ्या मुलांचं भलं कर, माझ्या संसारात संबंधित तुमचं असेल किंवा तुमचं लग्न जमत नसेल किंवा वैवाहिक जीवनामध्ये काय अडचण असतील, जे काही तुमची इच्छा असेल ती महादेवांना बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण त्यांना प्रार्थना करायची आहे. जेवढ्या विश्वासाने तुम्ही हा उपाय करणार तेवढ्याच लवकर तुम्हाला त्याचं फळ हे मिळणार आहे. हे बोलून दाखवल्यानंतर आपण तिथं महादेवांना नमस्कार करायचा आणि घरी निघून यायचं आहे. तर ते पान, ते तांदूळ तिथंच राहू द्यायचे आहेत. आणि जर तुम्ही हा उपाय घरात करत असाल तर ते पान, ते तांदूळ तसंच्या तसं उचलून आपण आपल्या घराजवळच्या एखाद्या झाडाखाली ते पान तिथं ठेवून द्यायचं आहे. तर कोणाच्या पायदळी ते येणार नाही याची काळजी घ्या. एखाद्या झाडाच्या खोडापाशी ते ठेवून द्या आणि तुम्ही घरी येऊन जा. त्याच्यातलं तुम्हाला काहीच परत आणायचं नाही आहे. तसंच या दिवशी आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा, महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर रुद्राध्याय. आणि तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात जात असाल तर महादेवाच्या पिंडीवर पाण्याने अभिषेक घाला आणि निमुळत्या भागातनं जे पाणी येतं ते पाणी तुम्ही घरी घेऊन या, थोडंसं पाणी, आणि ते तीर्थ म्हणून सर्वांनी प्राशन करा. ज्यांना काही लोकांना नाही आवडत तर त्या लोकांना तुम्ही ते देऊ नका, त्याचा अपमान होऊ देऊ नका. ते प्रसाद म्हणून आपण आणलेलं असतं. जर तुम्ही घरात शिंपडून दिलं तरीसुद्धा चालेल. आपल्या घरातली जी काही नकारात्मकता ऊर्जा असते तर ती त्यामुळे ही नष्ट होत असते. ज्यांना आवडेल त्यांना तो प्रसाद तीर्थ म्हणून द्या आणि ज्यांना नाही आवडत त्यांना त्यासाठी फोर्स करू नका, प्रसादाचा अपमान करू नका. आणि व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा उपाय नक्कीच करून बघा. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.